नमस्कार, आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीत पावभाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: आलं लसूण मिरची पेस्ट, एक छोटी बाऊल मटार, दोन बटाटे बारीक चिरून घेतलेत, चार कांदे बारीक चिरलेले, दोन टोमॅटो बारीक चिरलेले, एक मोठा बाऊल फ्लॉवर बारीक चिरलेला, एक गाजर बारीक चिरलेलं, मुठभर कोथिंबीर बारीक चिरलेली. हे सगळं साहित्य मी चॉपरला बारीक चिरून घेतलेलं आहे, जेणेकरून भाजी आपल्याला जास्त मॅश करावी लागणार नाही. पावभाजीसाठी लागणारे मसाले: काश्मीरी रेड चिली पावडर, हळद, मीठ, कसुरी मेथी, बटर, लाल तिखट, धणे पावडर आणि पावभाजी मसाला. पावभाजी मसाला मी घरीच बनवलेला आहे. सर्वप्रथम कुकरमध्ये आपण तीन पळी तेल घालणार आहोत. मी सुरुवातीला बटर घालणार नाही, कारण बटर काहींना आवडतं, काहींना आवडत नाही, म्हणून असं होऊ नये म्हणून ते आधी घालायचं नाही, शेवटी घालायचं. आता तेल आपलं चांगलं तापलं आहे. आता आपण त्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा चांगला लालसर करून घ्यायचा आहे. यासाठी गॅस आपल्याला फास्टच ठेवायचे आहे. कांदा आता आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. साडेतीन चमचे पेस्ट झालेली आहे. ही सगळी आपण त्याच्यात घालणार आहोत. आलं लसूण पेस्टमध्ये मिरची टाकली तर जरा चांगली चव येते अजून.
पेस्ट आता चांगली परतून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो पण चांगला परतून घेणार आहोत. टोमॅटो आता चांगला परतून झालेला आहे. आता त्याच्यात आपण भाज्या घालणार आहोत. बारीक चिरलेला फ्लॉवर, बारीक चिरलेलं गाजर, बटाटा आणि मटारचे दाणे घालूयात आणि चांगलं परतून घेऊ. भाजी आता चांगली परतून झाली आहे. आता त्याच्यात आपण मसाले टाकू. सर्वप्रथम लाल तिखट, धणे पावडर, हळद आणि पावभाजी मसाला. मी विकतचा पावभाजी मसाला वापरत नाही. चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण त्याच्यात पाणी घालणार आहोत. जरा अजून पाणी घालणार आहोत, कारण भाजी शिजून घट्ट होईल. पाण्याला चांगली चांगली उकळी आली आहे. मी थंडच पाणी वापरलं आहे, तुम्ही गरम वापरू शकता.
मी आता त्यात लिंबूचा रस टाकलेला आहे. मी कोथिंबीर टाकायला विसरले होते म्हणून मी लगेच झाकण काढून कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण त्याला झाकण लावणार आहोत आणि सहा शिट्या घेणार आहोत फास्ट गॅसवर. आता आपली भाजी चांगली शिजलेली आहे, ती पटकन होते. आता तिला थोडी मॅश करू, जास्त मॅश करावी लागणार नाही. आता भाजी आपली मॅश झालेली आहे. आता आपण भाजीला तडका देणार आहोत. गॅसवर तडका पॅनमध्ये बट बटर घालून त्यामध्ये आपण एक पळी तेल घालणार आहोत. लगेचच त्याच्यामध्ये आपण क्रश केलेलं जिरं घालणार आहोत, कसुरी मेथी घालणार आहोत आणि काश्मीरी रेड चिली पावडर घालणार आहोत. आणि लगेचच ही फोडणी आपण पावभाजीमध्ये घालणार आहोत, जेणेकरून पावभाजीला चांगली टेस्ट आणि कलर येईल. आता वरून कोथिंबीर घालणार आहोत. आपली पावभाजी रेडी झालेली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.